स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
तारदाळ गावच्या पूर्व बाजूस असलेल्या मगदूम मळ्यात रविवारी पहाटे 2च्या सुमाराला अज्ञात चोरट्यांनी धाडसी दरोडा टाकत शीतल राजाराम मगदूम यांच्या घरात घुसून तिजोरीतील सोन्याची अंगठी, पाटल्या, कर्णफुलं, चेन असं अंदाजे 8 ते 10 तोळे सोनं आणि रोख रक्कम अंदाजे 70,000 रुपये लंपास केले. तसंच शेजारीच असलेल्या प्रकाश मगदूम यांच्याही घरात घुसून महिलेच्या गळ्यातील 1.5 ते 2 तोळ्याचे सोन्याचे दागिने तसंच 10 ते 15 हजार रोख रक्कम आणि 30,000 रुपये किमतीचा स्मार्टफोन चोरांनी लंपास केलाय. या घटनेनं या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तारदाळ इथल्या मगदूममाळा परिसरात मोठी लोकवस्ती आहे. या परिसरातच शीतल मगदूम हे आपल्या कुटुंबियांसमवेत राहतात. रविवारी पहाटे मगदूम कुटुंबीय गाढ झोपेत असताना अज्ञात चोरांनी मुख्य दरवाजातून घरात घुसून तिजोरी फोडून त्यात असलेले सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण अंदाजे 10 लाखांचा ऐवज लंपास केलाय. तसंच शेजारी असलेल्या प्रकाश मगदूम यांच्या घरात देखील मुख्य दरवाजातून प्रवेश करत महिलेच्या गळ्यातील दागिने आणि रोख रक्कम असा एकूण अंदाजे 2 लाखांचा ऐवज चोरांनी लंपास केलाय. घटनास्थळी शहापूर पोलिसांनी पहाटे भेट देऊन घटनेची पाहणी केली. हा दरोडा गेली महिनाभर टेहळणी करून 10 ते 15 अज्ञात चोरांनी घातला असावा अशी चर्चा घटनास्थळी नागरिकांमधून सुरू होती.